तुमसे मिलने की तमन्ना है, प्यार का इरादा है और एक वादा है जानम, जो कभी ना मिले ऐसा. ला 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 ला.
कोण हो तुम्ही?
आ?
कोण तुम्ही?
मी सिंगर आहे, सिंगर.
हा का?
हा.
मला माहीतच नव्हतं.
गुरु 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 गुरु.
गुरु म्हणतात का तुम्हाला?
गुरु हो जा शुरू.
मग
गुरु आहे आपण, गुरु.
मग एवढ्या दिवसाच तुम्हाला शिष्याची आठवण नाही आली का हो? तुमचे शिष्य कुठे आहे?
आ? शिष्य बाहेर गेलेले आहेत सध्या.
हा का? शिष्य बाहेर गेले का तुम्ही बाहेर आलेत?
नाही, मी बी जरा बाहेरच होतो, पण आता आलोय मी बी ठिकाण्यावर.
हा, ओळखलं का?
आयो, ओळखला ना तुला? तू तर माझी शिष्य.
काय एवढ्या दिवसाची आठवण नाही आली का गुरु तुम्हाला माझी?
हा, आता मी म्हणलं गेली गावाला येशील, गोव्याला गेलती ना?
हा मग गेलते, पण तुम्हाला आठवण नाही आली का?
हा,
किती एक महिना झाला मला येऊन.
तुला एक महिना झाला, मला तो कळलं का म्हणूस.
मग मग त्याच्यासाठी तर आत्ता आले.
मग आता लक्षात बिक्षात आहे की नाही तू वाल्या क्लास दिलेला तुला गाण्याचा?
हाय ना, हाय हाय, करत असते मी प्रॅक्टिस.
हो जवानी दिवानी तिथे झाडवेली, फुलानी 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 नाले, ये ना जरासी प्रिय बाहुपासी, छेडीत जाऊ आज प्रीत साजनी, हो धुंदीत राहू मस्तीत गाऊ, छेडीत जाऊ आज प्रीत साजनी.
मी काय म्हणते गुरु, हे हात केल्यावर सुरताल जरा जास्त वाढतो का?
बोल ना. हा असा जादा तुला माहिती का ते असं केल्यावर काय होतं?
काय काय होतंय?
बिलायची नागिन मी गाली नागोबा डोलाया लागला, अल बिलायची नागिन मी गाली नागोबा डोलाया लागला, बिलायची नागिन मी गाली नागोबा डोलाया लागला. ला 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 ला. अरे माझ्या गावच्या मल्हारी दादा, अरे माझ्या गावच्या दादा दादा, अन बिलायची नागिन निघाली अन नागोबा डोलाया लागला, अन बिलायची नागिन निघाली नागोबा डोलाया लागला, बिलायची नागिन निघाली नागोबा डोलाया लागला.
लय स्पीड झालं का हो नंतर?
हा नंतर वाढला स्पीड.
पण गुरु त्या गाण्यात मध्ये दुसरं गाणं कसं काय घुसलो?
हो ते होतं कधी मध्ये असं.
कस काय कस काय होतं?
हा कस काय म्हणजे जसं आठवण तसं म्हणायचं.
पण तुम्ही गुरु आहे, तुम्हाला परफेक्ट आले पाहिजे ना.
परफेक्ट आहे, पण आता एक महिना झालाय ना, हा त्याच्यात तूच 6 महिने नव्हती.
हा
हो हा तो हा क्लास नाही, हा सवय मोडली तू आहे बोली.
हा, तुमची सवय मोडली, माझी मोडली.
म्हण ना आता एखादं गाणं तू बी चांगलं म्हण बरं.
बरं म्हणते हा? जेव्हा पाहिलं हिला ये दिल हिल्ला हिल्ला, सारा जिल्हा हिला, हुवा रे जलजला, घराच्या समोरी नजरेची शाळा ही रोज रोज भरवायची हाय. थोडं रुसले की करता मन धरणी तुम्ही, थोडं रुसले की करता मन धरणी, लाडाचा शेठ तुम्ही, गावाचा शेठ तुम्ही, मी तुमची लाडाची सेठानी राया, मी तुमची लाडाची सेठानी.
आयो आईला पण मी काय म्हणतो तुला, आणि ते पहिलं गाणं चालू होतं आणि हे गाणं कसं काय त्याच्यात घुसडून दिलं तू?
हा हा, जसं तुम्ही घुसवलं तसं.
आईला ते खरं आहे रवा.
हा, मग गुरुच असे निघले, मग शिष्य तसंच राहणार ना.
बरोबर आहे, तू म्हणते ते खरोखर आहे.
हा,
का तू एखादं म्हण ना.
नाही नाही गुरु तुम्हीच म्हणा आता.
मी रात्री वरातीत गेलो तर मग ते म्हणू का गाणं?
म्हणा म्हणा म्हणा.
हा तुला माहिती नाही का मी वरातीतच जातोय?
तुम्ही वरातीत जातात?
हा
हा का? कशाला, गाणे म्हणायला का नाचायला?
नाचायला गेलतो असा चालू आता वरात.
हा का? नाही, मला वाटलं ते बँडवर जे सिंगर असतात ना त्याच्यासाठी गेले.
हा नाही नाही तसं काही नाही.
ते नाही का अजून? मग तेवढी लेवल नाही झाली वाटतं तुमची.
हा करू सुरू, करू सुरू.
हा करा.
ओ ले बाया थांब नारी गुलाबी, ले बाया थांब नारी गुलाबी, दारू की बोतल फोडणारी अनारी शराबी, दारू की बोतल फोडणारी नारी शराबी, मुंगळा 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 मैं बुडकी चली, टुंग टुंग टुंग, ला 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 ला. नारी गुलाबी दारू की बोतल फोडणारी अनारी गुलाबी.
लयच भारी.
काय चालू आहे?
बाबूराव शांताबाई संगत आले.
हा, हा.
संगच राहत.
हा संगत राहतात का तुम्ही?
आम्ही दोघं.
हा हिला पाहिलं का?
गुरु होऊन द्या यांच्यावर एक गाणं.
हो हा. अन शांता झाली शालू झाली, आता कुणाचं नाव? आला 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 बाबूराव, आला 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 बाबूराव. शांता झाली शालू झाली, आता कुणाचं नाव? आला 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 बाबूराव, आला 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 बाबूराव.
आयला काय गाणं म्हणतोय तू?
है की नाही?
हा मग.
हे माझे शिष्य, मी
शिष्य.
शिष्य आहे का?
गुरु. हा
हा.
हवा आहे भाऊ तुमची हवा.
मग
पण आहे ना, जिकडा तिकडा तुमचाच निघत
काय
काय
नाव.
मग असं म्हण ना मग शांताबाई.
लय मोठं आहे बरं का तुमचं
आ काय
काय?
नाव. नाव.
नाव आहे आमचं मोठंचे.
हा.
गुरु आहेत मग ते, असे तसे थोडी आहेत.
हा ना?
मग
हा
पण गुरु तुम्ही काय म्हणा, एकच नंबर असं झकास गाणं म्हणता कडे तुम्ही.
तुम्हाला लावायचे क्लास?
हा लावायचे ना मग.
किती फी किती सांगायची?
त्यांना सांग 17,000 रुपये महिन्याचे.
17,000 लय होते तो.
ना लय होते मग तो हिशोबाने सांग.
ते कसं आहे, तुम्ही एक तर मध्येच गुततात, गाण्याला गाणं जॉईंट मारतात, मग ते परफेक्ट गुरु वाटत नाही ना, मग थोडी कमी सांगायची सुरुवातीला.
हा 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 मग
काय म्हणले काय?
तू मनाने सांग ना त्यांना.
घे 2-2 हजार, 2-2 हजार.
हा लय कमी होते ग.
हा कशाचं कमी?
2.25 2.25 कर मग.
हा म्हणा तुम्हीच.
2.25 2.25 हजार रुपये घेईन भाऊ तुमच्याकडून क्लासचे.
काय ते
क्लासचे.
अहो चालेल ना आपल्याला बाबूराव. हा 2,250 रुपये कशातच काय नाही आजकाल.
पण असे शिकताना सुरतालात गाणे की बस.
मग
गुरु तुमचा आवाज आहे ना लय भारी आहे ना, असं उच्च भाऊ तुमचा.
अग तुझ्या जवानी न ग, तुझ्या इशाऱ्यानं ग, हिच्या काळजावर घातला या घाव. ह्या डायव्हरला जीव थोडा लाव जानू लाव, ह्या बाबूरावला जीव थोडा लाव शांती लाव, ह्या बाबूरावला जीव थोडा लाव. तुझ्या जवानी न ग, तुझ्या इशाऱ्यानं ग, याच्या ह्या काळजावर घातला या घाव. या शांती, या बाबूरावला जीव थोडा लाव जानू लाव, या बाबूरावला जीव थोडा लाव. किती
काय काय गाणं
काय आवाज आहे, आवाज आवाज.
भारी भारी.
काय गायक आहे यार.
मग
होय गुरु, पण तुम्ही काय म्हणा गाड्या, आवाजात काय दम आहे तुमच्या, दम.
आपल्यात लय दम आहे पहिल्यापासूनच.
हा लय भारी लय भारी.
हा
गुरु कोणाचे आहेत मग?
मग हा
तुझे गुरु आहे का नाही का गुरु?
हा
पण अजून एक गाणं म्हणा ना.
आता कोणतं घेऊ?
कोणतं घ्या गुरु, तुम्हाला जे वाटन ते.
ए तू घे ग एक.
बर बर घेत्या.
हा
उरात होतय धडधड लाली गालावर आली, अनांगात भरले वार ही फिरतीची बाधा झाली. आता अधीन झालो या मग बधीर झालो या, अगं तुझ्याचसाठी बनवून मजनू मांड आलो या. अन उडतय पुंगाट पळतय चिंगाट रंगात आलो या, झालंय झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग. कधी आला तू?
अरे इथं तुला तिकडे किती सापडले, इकडे काय करते?
अरे हे माझे गुरु आहेत.
हे गुरु येतोय <laughs>
हा
हे कोण आहे?
मी.
हे कोण नाही, शेजारचं आहे.
हा.
शेजारचा आहे
हा
<laughs>
अरे गुरु
का लग्न केलंस?
नाही नाही, तुम्हाला मंगळसूत्र दिसतं का?
गुरु यांचं काय जंगाट आहे काय काही
असं मला वाटतंय जरशी.
लय कुचू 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 बोलत आहे.
हा मग
हा ठेवा ठेवा.
काय
नाही नाही, गाणे मस्त चालू होते.
अरे
आणि हिने सांगितलं होतं मला की माझे गुरु आहेत ना ते का मस्त गाणे, म्हणलं क्लास लावा.
हा
तो या नावापुढं अशी लाल ड्रेस मारी ना.
म्हणजे कोण कोण?
हा मग
डिलेट मारते डिलेट गुरु तुला. हा
अहो कोण पण?
हे काय चाललंय तुमचं दोघाचं नेमकं?
अहो काय नाही चालू आहे. तुम्हाला मंगळसूत्र दिसतं का? नाही ना?
हा.
नाही ना काही जिगाड चालू आहे काय मग?
मग
कुचू कुचू
तुम्ही तसं म्हणलं कसं व्हायचं गुरु?
ते खरं आहे बाबराव, तो शांतीचं असं आहे तसं आहे का त्यांचं बी लपड?
काय <laughs> काय चाललंय काय सांगा, आमचं तर आहेच, तुम्हाला माहिती आहे ना गुरु.
हा आयो आयो माणसं बघायला तिची बा
या गप ना.
हा
आहे आहे झिंगाट.
काय?
आईला तुमचं जे चाललंय ना, नाही नाही चालू द्या, बिंदास चालू द्या. हो हा गुरु मोकळेच असतात कायम, गुरु मोकळे असतात का नाही?
तुम्ही मोकळे आहे काय? तुम्हाला नाही काय आला?
हो
हा
चुकून एका वळणावर सहज कसे गमतीन भेटलो, उगीच खोळ्या प्रेमात खेळ आपोआप एक खेळलो. मग भीती कुणाची कशाला, मग भीती कुणाची कशाला, ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा माझ्या गुंतला.
शाबास गुरु गुरु गुरु
कसं गुंतला?
<laughs> मस्त मस्त.
गुरु, एकच नंबर.
आहे की नाही?
आवडलं आपल्याला.
आम्ही रोज येत जाऊ तुमच्याकडे, आम्ही रोज येत जाऊ.
हा रोज येतं. तुमचं हे कुठं जमलं नेमकं?
हा, तुमचं
हा?
चिंगाट कुठं जमलं?
आमचं आहे ना ते एका मालकाच्या कामाला होती, मग त्या मालकाने मला पण सांगितलं कामाला, मग आम्ही दोघं एकाच वाप्यात करायचो
हा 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 काय
काय?
नेंदा खुरपायचं काम.
मग असं का मानायचं?
मग तसं आमचं जमलं ना तर आम्ही सोडलंच नाही शेवटपर्यंत.
असं का? हा
तेव्हा शटिंग लागली आमची दोघांची.
काय लागली शटिंग?
शटिंग.
हा
हा, झिंगा झिंगा.
झिगाट झिगाट. हा
हा, पण गुरु तुमचं लय चांगलं आहे, लय चांगलं आहे तुमचं.
हा हा मग तर पहिल्यापासूनच चांगलं आहे
हा,
तुमचं काही जमलं?
आमचं होय, आमचं कॉलेजात जमलं आमचं.
हा
बॅच बॅच खाली
हा, वर्गात.
कॉलेजमध्ये कॉलेजच्या भिंतीच्या मागं का?
हा हे तुम्ही वाफेत वाफेतच राहिले, वर्गात जमलं, आम्ही एकाच वर्गात होतो ना.
हा होय.
तेव्हा पोर नव्हते शाळेत
होते ना
होते ना.
ते जगत
ते आम नजरेने जमलं आमचं, तुमच्या नाही.
हा हा.
म्हणजे इकडे पाहायचे का?
हा
हा, हा, हा. आधी कोणा सुरुवात केली?
नाही ती येणी गाणं म्हणली नाही तिनी.
यांनी. यांनी नाही, यांनी.
म्हणजे डोळे डोळे घालून बघायचे म्हणतात. अय्यो,
बरं मी काय म्हणतो,
हा
तुम्ही वातान का मग गुरु?
हा नाही बा, मला वेळ नाही.
मी गुरु आहे तुमचा शिष्य वातान का तुम्ही?
नाही नाही, मी नाही होणार.
अहो असं म्हणा ना तुम्ही, मी होईन तुमचे शिष्य.
तू रे?
हा होतो ना,
मी तर पहिलीच आहे.
हा तू तर पहिलीच आहे.
हम्म.
हा
मी बी होतो.
अहो बाबूराव, व्हा ना, व्हायला काय टाइम लागत आहे?
अगं मला वेळ नाही, तुला माहिती आहे चांगलं.
अहो तुमची प्रेमिका म्हणते एवढं प्रेमाने घ्या
हा
अहो म्हणजे आपलं प्रेम, मी तुम्हाला म्हणते त्यांचं शिष्य व्हा, तर तुम्ही माझ्यासाठी नाही व्हायना तर काय उपयोग आहे तुमचा?
ना, वा ना.
बरं बघ, तू म्हणते तर मग होतो बस.
बरं असू द्या असू द्या असू द्या असू द्या, असं सुखी जीवन जगा जरा, हसून खेळून मस्त पैकी.
होतो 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 होतो.
हा
हो
हे जीवन पुन्हा नाहीये,
हा जे जीवन पुन्हा नाही.
पुन्हा नाही. हा राईट.
ऐकलं का?
बरं होऊ द्या मग गाणं गुरु.
जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
यहाँ कल क्या हो किसने जाना जिंदगी.
युडले युडले यू युडले युडले यू. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. चला आता जेवायला, भूक लागली आता.
आता भूक लागली गुरु, गुरु
तुम्हाला भूक लागते गुरु?
हा मग
मी म्हणलं खाती रे काय तुम्ही?
नाही खाते ना, खाते खाते.
<laughs> मला मला वाटतं तुमच्या याच्यावर चालत असेल
आमच्या बाबूरावला पण भूक लागती.
कशावर?
पोट पाणी.
याच्यावर म्हणजे
तुम्ही असे गाणे म्हणत राहते, तुम्ही पैसे घेते ना म्हणा.
घेत्या पण किती घेतोय?
किती?
हा, 2000.
चांगला व्यवसाय टाकला तुम्ही.
हा, 2,250 एवढेच.
अहो थोडेच पैसे हो गुरु, त्यात काय काय
चांगला व्यवसाय.
मग
जळणार आहे त्यांचं सांगा बरं.
हा ना.
मग पोटा पाण्यापुरतं
क्लास तुम्हाला काय साधे देतोय का मी? हो मग तुम्हाला एकदम टॅलेंटच करतो का नाही मी,
हा नाही गाणे
त्याला.
आहे की नाही?
नाही एकदम.
मग भारी भारी, मला पण करा गुरु तुम्ही
हा
आता संध्याकाळचे लेव
हा, तुला काय काय करू?
गाण्याचं, गाणं शिकवा म्हणलं.
हा हा, असं म्हण ना मग.
हा
गुरु.
तू म्हणते डायरेक्टच मला करा.
गुरु, भूक
हो
भुका लागल्या.
लागली, चला ना.
चलायचं, चला.
हा
बरं मी काय असतो गुरु, संध्याकाळचे लेव का मग?
हो हा,
खायला
संध्याकाळचे लेव तुमच्याकडे.
कशाला?
काय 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 लावेल
क्लाससाठी, क्लासला क्लास.
शिकायला क्लास.
हा क्लासला होय.
हा तुम्ही संध्याकाळचे केस जाओ, दिवसा नका केस जाऊ.
हा संध्याकाळी नाही. हा जरा लवकर येतात का 6 वाजता?
तुम्ही 8ला बोला, 9ला बोला.
नाही नाही, एवढं टायमिंग नाही राहत.
नाही
गुरुला झोपायचं जेवायचं कधी मग.
हा
हो
हा, चला चला
चला चला,
अहो
चला.
जेवायला चला, भूक लागली.
हा
बाबूराव गुरुचं लय भारी आहे आवाज.
रात्रभर केला असतं ना आपण, रात्रभर केला असतं प्रॅक्टिस.
हा काय प्रॅक्टिस होय?
हा
नाही, गुरु दिवसाच करतात, रात्री जमत नाही, दिसत नाही लवकर.
हा का? हा हा चला चालते चाल.
हा चला.
चला.